हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Nidhi's Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत की करांदे जे आहेत ते उकडायचे कसे. मी इथे मीडियम व त्यापेक्षा थोडेसे लहान 18 ते 20 करांदे घेतलेले आहेत. त्याला सर्वात पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. सर्व करांदे जे आहेत ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत. करांदे धुवून झालेले आहेत. आता त्याला असं आतमधून चिरून घ्यायचं आहे. त्याचे 2 तुकडे करायचे नाही आहेत, फक्त आतमधून असं त्याला चिरून घ्यायचं आहे. सर्व करांदे जे आहेत ते ह्या प्रकारे चिरून घ्यायचे आहेत. मी कुकरमध्ये 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये हे आतून चिरलेले करांदे घालूया. आतून चिरलं की मीठ जे आहे ते व्यवस्थित लागलं जातं. आता त्यामध्ये घालूया 2 चम्मच मीठ. मीठ घालून कुकरचं झाकण बंद करूया आणि हाय फ्लेमवरती 4 सीटी येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. 4 सीटी आलेले आहेत. आता कुकरला थंड व्हायला साईडला ठेवून द्यायचं आहे. कुकर जो आहे तो थंड झालेला आहे. आता आपण त्याला उघडूया. करांदे जे आहेत ते व्यवस्थित उकडलेले आहेत. जर 4 सीटी घेतल्यानंतरही करांदे उकडले नसतील तर तुम्ही अजून एक सीटीसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बघू शकता करांदे जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. आता ह्यातला जो पाणी आहे तो काढून टाकायचा आहे. करांदे एकदा थंड झाले की मग तुम्ही खाऊ शकतात, कारण करांदे खाण्यापहिले त्याची साल जी आहे ती काढावी लागते आणि गरम असताना जर आपण साल काढली तर हाताला चटके बसू शकतात. आता तुम्ही बघू शकतात करांदे जे आहेत ते थंड झालेले आहेत. आता तुम्ही ह्याची साल काढून खाऊ शकता. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. Keep watching Nidhi's Kitchen.